शिवसेना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आणि शिवसेना बांधकाम कामगार सेना प्रदेशाध्यक्ष प्रीतम शेठ धारिया यांच्या नेतृत्वाखाली राज्यभरातील बांधकाम आणि असंघटित कामगारांच्या हक्कांसाठी श्यामभाऊ खांडबहाले यांची नियुक्ती नाशिक जिल्हा बांधकाम कामगार सेना अध्यक्ष म्हणून करण्यात आली. राज्यातील असंघटित बांधकाम कामगार, हातमजूर आणि रोजंदारीवर काम करणाऱ्या कामगारांसाठी शिवसेना बांधकाम कामगार सेना सक्रिय झाली आहे. प्रदेशाध्यक्ष प्रीतम शेठ धारिया यांनी सांगितले की कामगारांना शासनाच्या सर्व योजनांचा लाभ मिळावा यासाठी संघटित करण्याचे काम वेगाने सुरू आहे. शासन नियमानुसार प्रत्येक बांधकाम व्यावसायिकाने माथाडी कामगार नोंदणी प्रमाणपत्र घेणे बंधनकारक आहे. तसेच बिल्डर आणि कंत्राटदारांनी कामगारांचे PF, ESIC आणि बांधकाम कामगार कल्याण महामंडळ नोंदणी पूर्ण करणे आवश्यक आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्व असंघटित कामगार, हातमजूर आणि रोजंदारीवर नाक्यावर उभे राहणाऱ्या कामगारांसाठी विशेष तपासणी मोहीम राबवली जाणार आहे. कोणत्याही कामगाराने तक्रार केल्यामुळे त्याला नोकरीवरून कमी केले जाणार नाही, याची विशेष काळजी घेतली जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. राज्यातील बांधकाम कामगारांसाठी हा मोठा दिलासा असून त्यांच्या वेतन आणि हक्कांसाठी शिवसेना बांधकाम कामगार सेना सज्ज झाली आहे. लवकरच या मोहिमेचा सकारात्मक परिणाम दिसेल असा विश्वासही व्यक्त करण्यात आला आहे.
सर्वप्रथम हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदसाहेब दिघे यांना वंदन करून आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या नाशिक जिल्हा अध्यक्षपदी आदरणीय प्रदेशाध्यक्ष प्रीतम भैया धारिया यांनी जी माझ्यावरती नाशिक जिल्ह्याची जबाबदारी सोपवली, सर्वप्रथम मी माझ्या वतीनं, माझ्या सहकाऱ्यांच्या वतीनं प्रीतम शेठचं खूप खूप आभार व्यक्त करतो की आपण माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावरती ही नाशिक जिल्ह्याची जबाबदारी सोपवली. मी जबाबदारीने सांगतो की आपण जी जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे त्या <clears throat> पदाला मी न्याय देण्यासाठी नाशिक जिल्ह्यामध्ये सक्रिय यापुढे काम करणार आहेत. माझं नाशिक जिल्ह्यामध्ये काम करण्याचा उद्देश कामगारांपर्यंत केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या ज्या योजना आहेत त्या कामगारांपर्यंत पोहोचवणं, कामगारांना संघटित करणं, हे माझं सर्वप्रथम माझं काम राहील आणि त्याचबरोबर पक्षवाढीसाठी मी नाशिक जिल्ह्यामध्ये यापुढे मी आणि माझे सर्व सहकारी मोठ्या प्रमाणात काम उभं करणार आहे. मी पुन्हा एकदा शिवसेना पक्षाचे, शिवसेना बांधकाम कामगार सेना महाराष्ट्र राज्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.
स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.